सोलापूर जिल्ह्यातील होनमुर्गी येथील ग्रामदैवत असलेल्या बसवेश्वर मंदिरातून पूजेची मूर्तीच चोरट्यांनी लंपास केली आहे. दक्षिण सोलापूरच्या होनमुर्गी गावातील ग्रामदैवत असलेल्या श्री बसवेश्वर मंदिरातील बसवेश्वराची पूजेची मूर्ती चोरट्यांनी चोरून नेली आहे. चोरट्यांनी मध्यरात्रीच्या काळात हात साफ केला आहे. गावातील काही दुकानांची लूटही त्याचवेळी करण्यात आली आहे. पोलिसांनी डॉग स्क्वॉड आणून तपासणी केली. मात्र गेल्या अनेक वर्षांपासूनची पितळी मूर्ती चोरीला गेल्यानं एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी सर्व बाजूंनी तपास सुरू केला आहे. गावकरी मात्र या चोरीनं भयभीत झालेत.
सदरचं हे मंदिर बसवेश्वर महाराजांचं मंदिर पुरातन आहे. सदर बसवेश्वरच्या महाराजावर हा संपूर्ण विचारावर हा गाव चालतो. बसवेश्वर महाराजांनी या जे कल्पना मांडली त्या कल्पनेतला हा खुद्द गाव आहे. या गावामध्ये अतिशय सगळे लोक गोडीनं, प्रेमानं, भावकीनं राहतात. सगळे अक्षय तृतीयेला सदरचे भाविक गेलेल्या माहेरी मा सासरवासाला गेलेले माहे माहेरला येऊन भक्तिभावने बसवेश्वरची पूजा करतात. असा पवित्र देवस्थानचे आज इथं चार किलो चांदीची मूर्ती इथून अपहरण केलेला असून घेऊन गेलेला असून हे अत्यंत भ्याड कृत्य आहे. या भ्याड कृत्याचा मी निषेध करतो.
एस बी एन मराठीसाठी वासिम अत्तार, सोलापूर.